श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसोबत छेडछाड केल्याप्रकरणी नवघर पोलीस ठाण्यात कलम 153(ए), 295(ए) यासह माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2005चे कलम 66(सी) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाईंदर पश्चिमेच्या उत्तन परिसरातून आरोपीला अटक करण्यात आली आहे. अटक आरोपी मुजाहिद शेख याने संतांच्या फोटोबरोबर छेडछाड करून त्यांच्या चेहऱ्याच्या जागी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो लावून सोशल मीडियावर पोस्ट केला होता. फोटोवर स्वामी सत्यनाशी महाराज असे लिहून फोटो फेसबुकवर प्रसारित केला होता. या कृत्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या जात असल्याने याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. युवा पिढीने कोणाच्याही भावना दुखावतील असे काही करू नये, असे पोलीस उपायुक्त गायकवाड यांनी आवाहन केले आहे.
नवघर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यातील आरोपी आहे त्यास अटक पण करण्यात आलेली आहे. माझं तरुणांना आवाहन आहे की सध्या लोकसभेबाबतची आचारसंहिता सुरू आहे आणि आपण कुठलीही अशी आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये की ज्यामुळे दोन समाजामधील वातावरण बिघडू शकतं.